D J Tejas.
पावसात वेडे मन मोर नाचले, श्रावणात भिजले घनघोर नाचले, पायी मी थेंबाची चाल बांधली, झाडांवर वाऱ्याची थाप.
जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या HG Creation या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्र, तुम्ही आजचा व्हिडिओ सुरुवातीला बघितलाच असेल तर अशा प्रकारचा आपण आज व्हिडिओ बनवणार आहोत आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला Alight Motion ॲपची गरज पडणार आहे. तर हा ॲप जो तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्र. तर तिथून तुम्ही जाऊन चॅनल जे ते जॉईन करून तुम्ही ॲप जो तो डाउनलोड करू शकता मित्र. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी मी जेवढे काही मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती अवेलेबल आहे आणि त्यासोबत आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा अवेलेबल आहे. तर या दोघांची लिंक जे ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो. जर का मित्र तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यास काही प्रॉब्लेम येत असेल तर मटेरियल कसं डाउनलोड करायचं आहे या व्हिडिओची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ बघून तिथे मटेरियल डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनल जे ते सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती अशा प्रकारचे व्हिडिओ जे येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला सुद्धा अजूनही फॉलो केलं नसेल तर तिथे सुद्धा फॉलो करून घ्या, तिथे सुद्धा जे आपले व्हिडिओ आणि अपडेट जे ते येत असतात मित्रांनो. चला तर मित्रांनो, आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया थोडासा वेळ न घालवता. ओके, तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वात आधी Alight Motionमध्ये आपल्याला बीट बुक मार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्या Alight Motionमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचा. इम्पोर्ट केल्यानंतर आपल्याला बघा काय अर्थ तुमच्या समोर जे अशा प्रकारे काही ग्रुप्स वगैरे इथं दिसतील. तर तुम्हाला इथं बघा काय आहे, सर्वात खा आधी बघा तुम्हाला इथं खालती एक इमेज दिसत आहे, तर त्या इमेजवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन न्यू प्रोजेक्ट दिसत आहे, तर त्यावरती क्लिक करून तुम्ही तुमच्या गॅलरीमधून कोणताही एक इमेज इथं घेऊ शकता. तर मी आता कुठला तरी एक इमेज इथं घेतो. घेतल्यानंतर परत आपल्या बॅक यायचं, बॅक आल्यानंतर परत तुम्हाला ग्रुप वन दिसत आहे तर त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर एडिट ग्रुपमध्ये जायचं, त्यानंतर तुम्हाला खालती एक इमेज दिसत आहे तर त्यावरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जायचं, परत न्यू प्रोजेक्ट दिसत आहे तर त्यावरती जावा आणि जो आता तुम्ही सुरुवातीला इमेज घेतला होता तोच इमेज इथं जो तो घ्या. घेतल्यानंतर त्याची ॲडजस्टमेंट वगैरे बघा करण्यासाठी काय आहे, आपल्या मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन तीन नंबर ऑप्शनवरती जाऊन याची साईज ते कमी डिक्रीज आणि इन्क्रीज करू शकता. त्यानंतर एक नंबरच्या ऑप्शनवरती येऊन तुम्ही ह्याची ॲडजस्टमेंट वगैरे व्यवस्थितपणे इथं करू शकता. तर झाल्यानंतर आपलं परत बॅक जे ते येऊन जायचं आहे. तर मी आता सुरुवातीचं जे आपलं काम होतं ते इथं झाले. तर त्यानंतर इथं बघा तुम्हाला इथं ह्याच्या पुढे जे ते दोन सेकंदानंतर तुम्हाला इथं खूप सारे असे बीट इथं मिळून जातील. तर त्यामध्ये आपल्या इमेजेस जे आहेत ते इथं आता आपल्याला ॲड करायचे आहेत. तर बघा इथं इमेजेस ॲड करण्यासाठी आपल्याला काय यायचं, आपल्या त्या बीटवरती थांबायचे दोन सेकंदावरच्या, त्यानंतर आपल्या प्लसवरती जाऊन मीडियामध्ये जायचं. त्यानंतर इथं तुम्हाला जो कोणते इथं इमेज घ्यायचे असेल ते इथं इमेजेस तुम्ही इथं घ्या. घेतल्यानंतर परत नंतरच्या बीटवरती येऊन आपल्याला याचा राईट साईडचा जेवढा का एक्स्ट्रा पार्ट असेल तो इथं डिलीट करून टाका. डिलीट केल्यानंतर आपल्या त्याच बीटवरती थांबून परत प्लसमध्ये जाऊन मीडियामध्ये जावा आणि तो परत तुम्हाला जो कोणता इथे इमेज घ्यायचा असेल तो घ्या. घेतल्यानंतर परत नंतरच्या बीटवरती येऊन याचा एक्स्ट्रा पार्ट जो तो डिलीट करून टाका. तर मित्रांनो, इथं आता तुम्हाला इमेजेस जे ते कसे ॲड करायचे ते तुम्हाला माहीत पडले. तरी स्टेप फॉलो करून देते आपले जेवढे काही इथे बीट असतील त्या बीटमध्ये तुम्ही इथं इमेजेस इथं ॲड करून घ्या.
ओके, तर मित्रांनो इथं जेवढे काही बीट होते त्या बीटनुसार मी इथं इमेजेस ॲड करून घेतलेत. ते ॲड केल्यानंतर इथं तुम्हाला बघा दोन इथं अशा प्रकारे तुम्हाला इथं प्रोजेक्ट दिसतील, इथं इमोजी आणि एक शॅडोवाला. तर तुम्हाला हे काय करायचे, आपल्याला सर्वात वरती इमेजेसच्या वरती आपल्याला ह्या ज्या दोन लेअर आहेत ते आपल्याला आणायचे. तर ते आणण्यासाठी बघा आपल्याला काय करायचं आहे, राईट साईडला तुम्हाला बघा इथं तीन आडवे लाईन दिसत आहे, तर त्यावरती लॉंग प्रेस करून ती जी लेअर असेल ती अशा प्रकारे सर्वात इमेजच्या सर्वात वरती जे आपल्याला आणायचे मित्रांनो. परत शॅडोवाली पण आणून घ्या मित्रांनो. तर शॅडो जी असेल ती आपल्याला इमोजीच्या खाली ती जे ती लेअर ठेवायची मित्रांनो. ओके, तर मित्रांनो आता त्यानंतर आपल्याला ह्या इमेजेसला जे आपल्याला शेक इफेक्ट जो तो अप्लाय करायचा आहे, तर तो अप्लाय करण्यासाठी आपल्या बघा यायचं आपल्या बॅक येऊन जायचं. बॅक आल्यानंतर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक प्रोजेक्ट दिला असेल तो अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट करण्यानंतर तुमच्यासमोर इथं अशा प्रकारे दोन इमेजेस इथं ओपन होऊन जातील. तर आपल्या बघा यायचं आपल्या सर्वात सुरुवातीला जो इमेज दिसत आहे तर त्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन तीन डॉटवरती जाऊन याचा जो इफेक्ट असेल तो इथं कॉपी करून आपल्या बॅक येऊन जायचं आहे. आणि जो आता आपण प्रोजेक्ट तयार करत होतो त्याला ओपन करून घ्यायचं आणि जिथं आपली इमेज स्टार्ट होतात तिथं येऊन जायचं आहे. तर आता इथं तुम्ही स्टेप जे ते बरोबर जे ते ऐकून घ्या मित्रांनो. तर इथं तुम्हाला बघा दोन बीट दिसतील, दोन बीट दिसतील ज्या इमेजवरती, तर त्या इमेजेसला आपला हा वाला इफेक्ट जो असेल तो तो आपल्याला इथं अप्लाय करायचा आहे. तर इथं बघा आता दोन बीटवाला जो इमेज आहे तर त्यावरती क्लिक करून आपल्या इफेक्टमध्ये जाऊन तीन डॉटवरती जाऊन इथं पेस्ट करायचा आहे. परत नंतर मा आता जे तुम्हाला एक बीटवाले इमेज दिसत आहे त्यांना कोणता इफेक्ट जो तो द्यायचा नाही आहे. तर आपल्या परत नंतर दोन बीट असलेल्या इमेजवरती येऊन जायचं आणि त्याला हा वाला इफेक्ट जो असेल तो अप्लाय करून टाका. परत नंतर आता दोन बीटवाला इमेज शोधा, परत त्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन तीन डॉटवरती जाऊन इथं पेस्ट करा. तर मित्रांनो आता इफेक्ट कसा द्यायचा हे तर तुम्हाला माहीत पडले. तर आता इथं आपले जेवढे काय मित्रांनो दोन बीटवाला इमेज असतील तर त्या सर्व इमेजेसला तुम्ही हा वाला इफेक्ट असेल तो इथं अप्लाय करून टाका. ओके, तर मित्र इथं आपले आता जेवढे काही इथं इमेजेस होते दोन बीटवाले त्या सर्व इमेजेसला मी हा वाला इफेक्ट जो अप्लाय केला आहे. तर आता आपले इथे जेवढे काही मित्र बाकीचे इमेजेस उरले तर त्यांना आपल्याला वेगळा इफेक्ट द्यायचा आहे. तर तो देण्यासाठी आपल्याला बॅक येऊन आपल्या परत जे काय यायचं आपल्याला शेक इफेक्टवाला प्रोजेक्ट ओपन करून तुम्हाला आता दोन नंबरला जो इमेज दिसत आहे तर त्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन तीन डॉट जाऊन ह्याचा इफेक्ट जो असेल तो कॉपी करून आपल्या बॅक यायचा आणि जो आपण आता प्रोजेक्ट तयार करत होतो त्यालाच ओपन करायचा आणि आता आपले जेवढे काही इमेज इथं राहिले असतील त्या सर्व इमेजेसला तुम्ही हा वाला इफेक्ट इथं देऊन टाका. तर देण्यासाठी बघा काय आहे आपल्या त्या इमेजवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन तीन डॉटवरती जाऊन पेस्ट करा. परत नंतरच्या इमेजवरती येऊन परत इफेक्टमध्ये जाऊन तीन डॉटवरती जाऊन इथं पेस्ट करा. तर मित्रांनो आता इथं तुम्हाला जे ते शेक इफेक्ट कसं अप्लाय करायचं हे तर तुम्हाला माहीत पडले. तर स्टेप फॉलो करून आता आपले जेवढे काही इथे फोटोज उरले असतील त्या सर्व इमेजेसला तुम्ही हा वाला इफेक्ट इथं अप्लाय करून टाका. ओके, तर मित्र इथं आपले जेवढे काही इमेजेस राहिले होते त्या सर्व इमेजेसला मी इफेक्ट जो तो लावून दिला आहे मित्रांनो. तर त्यानंतर आता आपल्या बघा आता आपला जो आजचा व्हिडिओ आहे तो रेडी झाला. तर रेडी झाल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी बघा काय करायचं आहे, वर तुम्हाला सेटिंगच्या बाजूला एक ॲरो दिसत आहे तर त्या ॲरोवरती क्लिक करून व्हिडिओवरती क्लिक करून एक्सपोर्टवरती क्लिक करा, म्हणजे जो आपला चढ तो गॅलरीमध्ये जाण्यास सुरुवात होईल मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये जे एवढंच होतं. तर व्हिडिओला सोडायला लाईक अँड शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्र अजूनही आपल्या यूट्यूब चॅनल जिथे सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या यूट्यूब चॅनलवरती अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ जे रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो भेटूच आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.